चला, आज आपण या ठिकाणी सिंपल प्रेझेंट टेन्सची काही वाक्य पाहणार आहोत. तर या ठिकाणी सिंपल प्रेझेंट टेन्सचं सूत्र आहे S plus V one plus S E S I S plus object. तर या ठिकाणी बघा, आता या सूत्रामध्ये एस, ई एस आणि I S आहे. तर हे कधी वापरतात हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी जेव्हा क्रिया कर्ता एक असतो, म्हणजे एकवचनी असतो, त्यावेळेस त्याच्या पुढे येणारं जे काही व्हर्ब असतं त्याला एस किंवा ई एस किंवा I S प्रत्यय लागत असतो. क्लिअर आहे? शी, शी म्हणजे ती एकटीच आहे, म्हणून या ठिकाणी क्लीनला काय प्रत्यय लागलेला आहे? एस. त्यानंतर ही, ही म्हणजे तो, तो म्हणजे कोणताही मुलगा किंवा कोणताही पुरुष असतो. त्या ठिकाणी क्लोज आहे, त्याला प्रत्यय लागलेला आहे एस किंवा ई एस. राजू एकटाच आहे, गोचं काय झालेलं आहे? गोज. त्यानंतर रिया एकटीच आहे, रियाचं काय म्हणजे रियाच्या पुढे आलेलं व्हर्ब आहे प्ले आणि त्याला काय प्रत्यय लागलेला आहे? एस. प्लेचं काय झालेलं आहे? प्लेज. तर अशा पद्धतीनं सर्व कर्ते एकवचनी दिलेले आहेत मी ऑलरेडी या वाक्यामध्ये. तर अ, सर्व कर्ते एकवचनी आहेत, त्याच्या पुढे येणारं जे काही क्रियापद आहे त्याला एस किंवा ई एस प्रत्यय लागलेला आहे. तुम्ही पाहून घ्या. या ठिकाणी क्लोज, त्याला कोणता प्रत्यय लागलेला आहे? एस. या ठिकाणी गो, काय प्रत्यय लागलेला आहे? गोज, ई एस. त्यानंतर इथे एस, इथे काय लागलेला आहे? एस. त्यानंतर रीड, रीड, कारण कर्ते एकवचनी असेल, कर्ता जर एकवचनी असेल तर पुढे येणारे जे काही क्रियापद आहे त्याला S, E S, I S प्रत्यय लागतो. हा हे तुम्हाला लक्षातच ठेवावं लागणार आहे. ठीक आहे. वॉश, वॉशेस. ठीक आहे. आता बघा, याच वाक्यांचं नकारार्थी वाक्य कसं बनवतात. खूप सोपं आहे. या ठिकाणी मी नकारार्थी वाक्य लिहून दिलेली आहेत. बघा, बदल दिसतो तुम्हाला दोन्ही वाक्यामध्ये. इथे आहे She cleans her room, she cleans her room आणि इथे आहे She does not clean her room. तर याचा अर्थ होतो ती तिची खोली साफ करते आणि याचा अर्थ होतो ती तिची खोली साफ करत नाही. तर या ठिकाणी बदल काय दिसतो? इथे शी आहे, इथे पण शी आहे, बरोबर? इथे काय आलेलं आहे? डज not. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की नकारार्थी वाक्य बनवताना कर्त्यानंतर लगेच काय घ्यायचंय? कर्त्यानंतर लगेच काय घेतलंय आपण? Does not. मग कर्त्यानंतर लगेच डज not घेतलं की पुन्हा काय घ्यायचं आहे? इथे क्लीन्स आहे, बरोबर? आपल्याला इकडे काय करायचंय? एस काढून टाकायचंय. सगळे क्रियापद बघून घ्या तुम्ही. प्रत्येक क्रियापदाला इकडे लागलेला जो S, E S, I S असेल तो इकडे निघून जातो, कारण हा इंग्रजी ग्रामर मधला नियम आहे. वाक्य नकारार्थी करताना त्याचं जे काही प्रत्यय S, E S, I S लागलेला आहे तो काय होतो? निघून जातो. म्हणून या ठिकाणी She does not clean her room. या ठिकाणी वाक्य आहे She closes the win sorry he closes the window. तो खिडकी बंद करतो. या ठिकाणी काय झालेलं आहे पहा. He does not close.
Close the window. या ठिकाणी वाक्य आहे Raju goes to school. Raju goes to school. पण या ठिकाणी नकारार्थी वाक्य राजू, राजू झाल्यानंतर काय वापरायचं आपल्याला? Does not. Raju does not goes का go? Raju does not go to school. त्यानंतर आहे Riya plays in the park. Riya plays in the park. कोण सांगते नकारार्थी वाक्य? हम्म.
Riya does not play in the park.
Riya does not play in the park. Plays घ्यायचंय का इथे? नाही, कारण इंग्रजी ग्रामरचा रूल सांगतोय जर डज not असेल किंवा नकारार्थी वाक्य असेल तर इकडच्या प्लेजचा एस निघून जातो. ठीक आहे, लक्षात राहील सर्वांच्या. त्यानंतर शी, इथे पहा, She eats an apple. ती सफरचंद खाते. इकडे निगेटिव्ह काय बनवलेलं आहे? She does not eat. Eats आहे का? नाही. She does not eat an apple. ती ॲपल खात नाही. He reads newspaper. इथे एस आहे. इकडे पहा, He does not read newspaper. तो वर्तमानपत्र वाचत नाही. Girl speaks English. मुलगी इंग्रजी बोलते. Girl does not speak English. मुलगी इंग्रजी बोलत नाही. त्यानंतर Boy draws a picture. मुलगा चित्र काढतो. इथे काय होईल? Boy does not draw draw a picture. त्यानंतर आहे Mother makes tea. Mother makes tea म्हणजे काय? आई चहा बनवते. आणि इकडे काय होईल? Mother does not make tea म्हणजे आई चहा बनवत नाही. She washes her hands. ती तिचे हात धुते. She does not wash her hand. ती तिचे हात धुत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला फरक लक्षात आला असेल. जर सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये नकारार्थी वाक्य करायचं असेल तर या ठिकाणी कर्त्यानंतर काय घ्यायचं? डज not. Does not किंवा do not. पण या ठिकाणी डज not केव्हा घ्यायचं? जर कर्ता एक वचनी असेल तर डज not आणि जर कर्ता अनेक वचनी असेल तर do not. काल आपण अनेक वचनीचे पाहिलेले आहेत वाक्य. समजलं सर्वांना? लिहून घ्या.